राज्य सरकारच्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची माहिती समोर येत आहे. या योजनेच्या वेबसाईटमध्ये काही बदल करण्यात येणार आहेत. त्यामुळे मागील काही दिवसांपासून केवायसी करताना येणाऱ्या अडचणी आता थांबणार असल्याचे मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले. ज्या महिलेचे पती आणि वडील नाहीत अशा महिलांसाठी वेबसाईटवर बदल केले जाणार आहेत. ही प्रक्रिया लवकरच पूर्ण होईल. तसेच कोणतीही महिला लाभार्थी या योजनेपासून वंचित राहणार नाही, असंही आदिती तटकरे यांनी सांगितले. पुण्यातील मुंढवा येथील वादग्रस्त जमिनीच्या खरेदी व्यवहारावर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या प्रकरणी तपास करावा लागेल असे म्हटले होते. त्यांच्या याच प्रतिक्रियेवर आता ठाकरे गटाचे आमदार अंबादास दानवे यांनी टीका केली आहे. त्यांनी अधिकाऱ्यांचा बळी द्यायचा होता तेव्हा तासाभरातच निलंबनाची कागदं थेट बाजारात आणली गेली. आता पार्थ पवारांशी निगडीत निर्णय घ्यायची वेळ आली तेव्हा अभ्यास सुरू झाला आहे. काका मला वाचवा या हाकेला बावनकुळे यांनी ओ दिला आहे. अजितदादांचा राजीनामा घेणे तर दूरच, आता त्यांच्या सुपुत्राच्या खिशाला चटका बसणार नाही याची जबाबदारी मेवा भाऊंनी बावनकुळेंना दिली आहे की काय असा प्रश्न पडतोय, अशी टीका दानवे यांनी बावनकुळे यांच्यावर केली आहे. राजकीय वर्तुळातून मोठी बातमी समोर येते. आगामी स्थानिक संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर नगरपालिकेच्या राजकारणात मोठा उलथापालथीचा खेळ पाहायला मिळतोय. नुकतेच भाजप पक्षात प्रवेश केलेले अविनाश पाटील यांनी केवळ पंधरा दिवसातच भाजपला रामराम ठोकलाय. तसेच पुन्हा एकदा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेत घरवापसी केली आहे. या पक्षप्रवेशामुळे शिवसेना ठाकरे गटाची ताकद वाढली. ठाकरे गटाचे अंबादास दानवे यांचे पाटील हे अत्यंत विश्वासू आहेत. अविनाश पाटील यांनी अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी आमदार प्रशांत बंब यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला होता. भाजपकडून त्यांना नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीचा शब्द दिल्याचे बोलले जात होते. मात्र ऐनवेळी भाजप आपला उमेदवार बदलणार असल्याचं समजताच अविनाश पाटील यांनी चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवे यांच्या उपस्थितीत पुन्हा उद्धव सेनेत प्रवेश केला. आगामी महापालिकेच्या निवडणुकीदरम्यान मनसे नेते राजू पाटलांच्या भावाची ईडीकडून चौकशी करण्यात आली आहे. राजेंद्र लोढा यांच्याशी संबंधित कथित आर्थिक फसवणूक प्रकरणी माजी आमदार राजू पाटील यांचे भाऊ विनोद पाटील यांची चौकशी करण्यात आली आहे. ईडीच्या अधिकाऱ्यांनी विनोद पाटील यांच्या निवासस्थानी जवळपास दहा तास त्यांची आणि त्यांच्या कुटुंबियांची चौकशी केल्याचं सांगण्यात येत आहे. लोढा ग्रुपचे विश्वस्त असलेले राजेंद्र लोढा यांच्यावर ग्रुपचा विश्वासघात आणि आर्थिक फसवणूक केल्याचा गंभीर आरोप आहे. हा कथित घोटाळा हजारो कोटी रुपयांचा असल्याचा दावा करण्यात येत आहे. या प्रकरणाशी संबंधित काही महत्त्वाच्या आर्थिक ट्रान्झॅक्शनमध्ये विनोद पाटील यांचं नाव समोर आले, त्यानुसार ही कारवाई करण्यात आली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील काँग्रेसला जबर धक्का देणारी घटना घडली आहे. चिखली तालुका काँग्रेसचे माजी तालुका अध्यक्ष आणि चिखली कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती डॉक्टर सत्येंद्र भुसारी यांचं निधन झाले. कसारा घाटात रेल्वेतून पडल्यानंतर त्यांना नाशिकच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं.
मात्र या ठिकाणी उपचारादरम्यान त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनाने चिखलीवर शोककळा पसरली असून सर्वजण हळहळ व्यक्त करत आहेत. राजधानी दिल्लीतील भीषण बॉम्बस्फोटात तेरा जणांचा मृत्यू झाला तर पंचवीसहून अधिक जण जखमी झाले होते. राजधानी दिल्लीतील लाल किल्ला परिसरात ही घटना घडली होती. आता या स्फोटासंदर्भात मोठा खुलासा करण्यात आलाय. हा स्फोट घडवणारा मास्टर माइंड काश्मीरमधील डॉक्टर उमर उन नबीज असल्याचं सांगण्यात येत आहे. डीएनए चाचणीतून हे स्पष्ट झाले. स्फोटात त्याच्या शरीराच्या चिंधड्या झाल्या होत्या, त्यामुळे तपास यंत्रणेला त्याची ओळख अद्याप पटलेली नव्हती. मात्र त्याच्या कुटुंबियांकडून डीएनए घेऊन त्याची ओळख पटवण्यात आली आहे. त्यानुसार उमर हा जैश ए मोहम्मदच्या लॉजिस्टिक मॉड्यूलशी संबंधित होता. या मॉड्यूलमध्ये अंदाजे नऊ ते दहा सदस्य होते, ज्यामध्ये पाच ते सहा डॉक्टरांचा समावेश होता. दिल्लीतील लाल किल्ला परिसरात झालेल्या भीषण बॉम्बस्फोटात अनेकांचा मृत्यू झाला. एका कारमध्ये असलेल्या स्फोटकांच्या साहाय्याने हा आत्मघातकी स्फोट घडवून आणण्यात आला. त्यानंतर आता हा स्फोट झाला त्या क्षणाचे अंगावर काटा आणणारे सीसीटीव्ही फुटेजही समोर आले आहे. सीसीटीव्ही फुटेजमध्ये स्फोटापूर्वी रस्त्यावर नेहमीप्रमाणे वाहनांची गर्दी दिसत आहे. हा स्फोट झाला तेव्हा सर्व वाहने सिग्नलवर थांबली होती. सिग्नल सुटल्यानंतर वाहने पुढे सरकत असतानाच अचानक हा स्फोट झाला होता. स्फोट झाल्यानंतर प्रचंड मोठा आवाज झाला आणि आगीचा मोठा लोळ उठला. त्यानंतर कारच्या बाजूला असणाऱ्या रिक्षा आणि इतर गाड्यांची वाताहत झाल्याचे सीसीटीव्ही फुटेजमधून दिसून येत आहे. अफगाणिस्तान आणि पाकिस्तानमधील सुरू असलेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर तालिबान सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. अफगाणिस्तान सरकारने पाकिस्तानसोबत व्यापार आणि वाहतूक थांबवण्याची घोषणा केली आहे. अफगाणिस्तानचे उपपंतप्रधान मुल्ला अब्दुल गनी बरादर यांनी ही घोषणा केली. त्यांनी उद्योगपती आणि व्यावसायिकांसोबतच्या बैठकीत हा निर्णय घेतलाय. बरादर यांनी अफगाणिस्तानच्या व्यावसायिकांनी तातडीने पाकिस्तानबाहेर पर्यायी व्यापार शोधावेत असे आदेश दिले आहेत. मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या उपाध्यक्षपदी जितेंद्र आव्हाड यांची निवड करण्यात आली आहे. आव्हाडांनी नवीन शेट्टी यांचा अठ्ठेचाळीस मतांनी पराभव केला, तर सचिव पदावर उन्मेष खानविलकर यांनी विजय मिळवला असून त्यांनी शाह आलम शेख यांचा पराभव केला. संयुक्त सचिव म्हणून निलेश भोसले यांची निवड झाली असून त्यांनी गौरव पयाडे यांचा पराभव केला. एमसीएच्या अध्यक्षपदी अजिंक्य नाईक यांची याआधीच बिनविरोध निवड करण्यात आली आहे. मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या निवडणुकीत एकूण तीनशे बासष्ट जणांनी मतदानाचा हक्क बजावला. याआधी अजिंक्य नाईक यांची मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली होती. त्यानंतर इतर कार्यकारिणीसाठी शरद पवार आणि आशिष शेलार यांच्यामध्ये बैठक होऊन काही नावे निवडण्यात आली होती. मात्र रात्रीमध्ये काही घडामोडी घडल्या. अजिंक्य नाईक यांनी लावलेल्या होर्डिंगमध्ये आशिष शेलार गटाला अपेक्षित काही नावे नव्हती, त्यामुळं त्यासाठी पुन्हा निवडणूक लागली.
काजोल आणि ट्विंकल खन्ना यांचा talk show Too Much with Kajol and Twinkle पुन्हा एकदा चर्चेत आलाय. यावेळी या शोमध्ये विकी कौशल आणि कृती सनॉन गेस्ट म्हणून उपस्थित होते. यावेळी बोलताना लग्नाचा विषय आला तेव्हा बॉलिवूडचा सिंघम अजय देवगण सोबत आनंदानं आपलं वैवाहिक आयुष्य जगत असलेली अभिनेत्री काजोल लग्नाच्या विषयावर मात्र भलतंच काहीतरी बोलून गेली. लग्नाला एक्सपायरी डेट असली पाहिजे असं काजोल म्हणाली. बरं, काजोल एवढ्यावरच थांबली नाही तर तिने लायसन्सला जसा रिन्युअलचा ऑप्शन असतो तसाच लग्नालाही असला पाहिजे असं ती म्हणाली. काजोलनं या शोमध्ये लग्नाबद्दल केलेल्या एका वक्तव्यामुळे बराच गोंधळ उडालाय. शोमध्ये बोलताना अगदी कॉमेडी अंदाजात तिनं लग्नाची एक्सपायरी डेट असण्याबद्दलचं तिचं मत व्यक्त केलं. काजोलचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होतोय.